नमस्कार, मी स्नेहा जाधव. AB9 TV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. मुंबईकरांची चिंता वाढली. मुंबईचा पाणीसाठा 27%वर. अमोल कीर्तीकरांची आज ईडी चौकशी. कल्याणमधील भाजप शिवसेनेतील वाद मिटला. गणपत गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांचा खासदार श्रीकांत शिंदेंना पाठिंबा. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते Eknath Khadse भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. Eknath Khadse भाजपमध्ये जातील असं मला वाटत नाही, खडसेंचा भाजपमध्ये छळ, Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंची प्रतिक्रिया. रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवर केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा आग्रह कायम. shiv sena ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकरांना 10,000चा चेक देऊन शेतकऱ्याने केली आर्थिक मदत. Supriya sule सारख्या दादा दादा करायच्या, पण अजित पवारांना कधी बहिणीचं प्रेम कळलंच नाही, जितेंद्र आव्हाडांचा टोला. कोकणातील शिमगा उत्सवाचा आनंद घेता यावा यासाठी आमदार जितेंद्र आव्हाडांकडून कळव्यात शिमगा उत्सवाचे आयोजन. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.